राहायला पुण्यात राहायला मी रिक्षा चालवतो मी. तर कसं आहे, माझा फॅमिली विषय आहे हा माझा, मी तुमच्या पुढे मांडतोय मी. तर मी काय केलं, मी माझ्या माझं पहिलं घटस्फोट झालं होता, मिसेसचा पण घटस्फोट झाला होता. तिला एक मुलगी असताना मी लग्न केलं तिच्याशी. तिच्याशी लग्न केल्याच्या नंतर लग्न केल्याच्या नंतर मग बऱ्याच काही गोष्टी कळाल्या, म्हणलं जाऊन दे, बोललं झालं गेलं सगळं, आपण संसार करा. मी दोन हजार नऊ साली लग्न केलं, तिच्याबरोबर दोन मुलं झाले मला. दोन मुलं झाल्याच्या नंतर पण आम्ही दोघं तिचा अति प्रचंड शक घ्यायचा, भांडणं करायची, मारहाण करायची, असा प्रकार चालूच होता. मी पहिले पण अशी हिच्यावर तक्रार दिली होती. तक्रार दिल्याच्या नंतर काय झालं, नंतर आत्ता आम्ही आता एक वर्ष दोन वर्षापासून थोडंसं वेगळं राहिलो आम्ही. पण मला असं कधी जाणवलं नाही की नाही का, माझी मिसेसची आणि डॉक्टर संजय पारळे जे आहेत त्यांची पंचवीस वर्षापासून ओळख आहे त्यांची. लहानपणापासून माझी मिसेस त्यांच्याकडे जायचं, साफसफाई, कामं बिमं काय असेल ते पंचवीस वर्षापासून तिथं काम करायचे त्या ठिकाणी. काम केल्याच्या नंतर काय झालं की, आणि डॉक्टर, आता मी माझं शिक्षण बी कॉम झालेलं आहे. माझं शिक्षण बी कॉम झालं असून मला सर्व काही माहिती आहे. समोर जे डॉक्टर आहेत, समाजात एक प्रतिष्ठित व्यक्ती असून मी त्यांच्यावर आरोप घेऊ शकत नाही. उद्या माझ्यावर कुठला पण गुन्हा होऊ शकतो, हे सगळ्या गोष्टीची कल्पना आहे मला. नंतर मी काय केलं, मी नंतर माझ्या मिसेसचा एक मोबाईल हाताळला. मोबाईल हाताळल्याच्या नंतर माझी मिसेसचा रात्री बाराला एकला I miss you dear, ते म्हणजे माझे गुरु आहे, माझे शिष्य आहे, माझं असं आहे तसं. मला सांगा साहेब, कुठली बायको रात्री बाराला एकला मिस you dear, हा असे जे घाणघाण घाणघाण कमेंट्स आहे, चॅटिंग आहे, दोघांचे कॉलिंग रेकॉर्डिंग आहे, व्हॉट्सअप चॅटिंग आहे, सगळे सायबर क्राईम तर्फे तपासण्यात यावे. त्याच्यानंतर सर्व गोष्टीची कल्पना आज मी त्या डॉक्टरांच्या घरी गेलो, सांगितलं त्यांच्या बायकोला की मला दोन लहान मुलं आहेत, माझा बारा आणि पंधरा वर्ष मुलगा आहे. त्यांना त्यांच्या मिसेसला भेटलो, मुलाला भेटलो, त्यांची बहीण आतमध्ये का पक्षाचे कार्यकर्ता आहेत, त्यांना त्यांनी सांगितलं की सांगा कुठेतरी प्रकरण थांबवा करून नाही का, की मग त्यांनी मग सांगितले तुझी मिसेस अशी तशी करून नाही का, त्यांनी बरंच काही सांगितलं. मग माझं मी माझं म्हणणं काय सर, की आज डॉक्टर सारखे मी त्यांना देव मानतो, मी कधी शंकेच्या नजरेने त्यांना कधी बघितलं पण नाही. डॉक्टरने स्वतः त्यांच्या व्हॉट्सअपवरून माझ्या बायकोला आकुर्डीचा पत्ता पाठवला, आकुर्डीला दोघांना जातात त्या ठिकाणी. आता मी बऱ्याच काही गोष्टी खोलून सांगत नाही की मला पण असं हे होतं की नाही का, आता मी एक महिना झाला झोपलो नाही, मी मला झोप येत नाही, माझ्या डोक्यात वाईट विचार आहेत, माझी बायको अशी का वागली, आज डॉक्टरनी आम्ही ज्याला देव म्हणतो तिने असं काय केलं करून नाही का. मी त्यांना सांगितलं, त्यांच्या बहिणीला पण सांगितलं, एक गोष्ट प्रकरण थांबवा तुम्ही करून. आज मी तुमच्या माध्यमातून माझं डोकं, आता मला पण राग आहे, मी काही पण करू शकतो. आज माझ्या घराचं वाटोळं झालं. मी आज ह्या लोकांना सांगून दिला आणि ह्या संदर्भात सगळ्या गोष्टीचा अर्ज मी सीपी साहेबांना कमिशनर ऑफिसला समक्ष भेटून अर्ज दिला मी की या प्रकरणात त्यांना समज द्या, सांगा अशी चूक करू नका, मला झोप नाहीये, मी खूप टेन्शनमध्ये आहे, की तुम्ही त्यांना सांगा बाबा तुझं वय नाही, आजच्या जी मुलगी तुझी लहानाची मोठी झाली असेल बघा, तिच्या आर्थिक परिस्थिती, गरीब परिस्थिती तू फायदा घेतला, हा फायदा घ्यायला नव्हता पाहिजे.
आज अशा परिस्थितीत देखील मी तिला समजून मी तिला सांभाळायला तयार आहे. मला माहिती आहे तिने काय चुका केल्या, काय दोघांनी चुका केल्या, त्यांच्या घरच्यांना पण माहिती आहे, त्यांच्या घरच्यांना पण सांगितलं, त्यांचा फोन पे गुगल पे तुम्ही चेक करा, व्हॉट्सअप चेक करा, सगळं चॅटिंग चेक करा, नाही का, कुठं कुठं काहीतरी चुकले का. मी सर्व सांगून देखील माझी बायको पण ऐकायला तयार नाही. तो पण ते माझी बायको त्याच्या इतक्या ह्याच्यात येडी झाली, तो आर्थिक पैसे पाणी सगळं काय पुरवतो, माझ्यावर दावा करते, नाही तू सांगितलं असं करायला, तूच बोलला पैसे नाही, असं त्याला फसवून हे ते ना का. नंतर म्हणती माझं काय नाहीये माझं. नंतर तिने व्हॉट्सअप आता रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे सगळ्या काही, त्यात पण ती बोलली आम कळत न कळत आम्ही आमची चुकी मान्य करतो, कळत न कळत आम्ही भानावर नव्हतो आणि आम्ही दोघांनी ही चूक केली. बरं ठीक आहे, तुम्ही चुकी मान्य केली ना मी, पण आता हे बाकीचं सोडणार, दोन लहान मुलं आहे, आज मला बीपी डायबिटीस शुगर आहे, आज माझं उतरतं वय आहे, मी कुणाकडे जाऊ, आज मला कुणाचा सहारा आहे? आज माझा रिक्षा मी जातो, भजीपाव वडापाव खातो, असंच घरी जातो, मला पण कुणाच्या सहाऱ्याची गरज आहे ना मला पण आयुष्यात. आज आज एवढा मोठा डॉक्टर असताना पण यांनी असं चूक केली, मला सांगा मी काय करू? आज मला झोप पण येत नाही, इतका टेन्शन मध्ये आहे मी. असं मला वाटतं की जाऊन काहीतरी करावं, पण मी विचार करतो काहीतरी केलं, कमी जास्त काय केलं, माझी मुलं रस्त्यावर पडतील माझी. किती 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 समजून सांगायची हद्द आहे ना त्यांना पण.